लक्ष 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 लक्ष.
श्री सप्तशृंगीगड ग्रामपंचायत उपसरपंचपदी संदीप बेनके यांची निवड. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी माता ही देवी भागवत तसेच दुर्गा सप्तशती या दोन्ही ग्रंथात उल्लेखलेल्या 108 पीठापैकी महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या 3.5 पीठापैकी ती आद्य शक्तिपीठ आहे. आद्य शक्तिपीठ या शब्दाचा अपभ्रंश होऊन अर्ध शक्तिपीठ झालं आहे, परंतु हे मूळ शक्तिपीठ आहे. श्री क्षेत्र सप्तशृंगीगड ग्रामपंचायत उपसरपंचपदी संदीप बेनके यांची निवड झाली. उपसरपंच निवडीसाठी झालेल्या विशेष सभेत मुदतीत एकच अर्ज दाखल झाल्याने संदीप बेनके यांची एकमताने उपसरपंचपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी नवनियुक्त उपसरपंच संदीप बेनके यांना शुभेच्छा दिल्या.
सप्तशृंगगडावरील नवनिर्वाचित उपसरपंच माननीय संदीप भाऊ बेनके यांची उपसरपंचपदी सप्तशृंगगडाच्या निवड झाल्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा व भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी विजय वाघ, ग्रामपंचायत सप्तशृंगगड क्लर्क. आमच्या ग्रामपंचायतीची विशेष सभा घेण्यात आली उपसरपंच पदाच्या निवडणुकीसाठी. तर सदर प्रक्रियेमध्ये श्री संदीप शशिकांत बेनके यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला. त्यामुळे सर्वांनी एकमताने त्यांची उपसरपंच म्हणून निवड केली आहे आणि हे आनंदाच्या वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणात सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि त्यांना उपसरपंच म्हणून श्री संदीप शशिकांत बेनके यांना घोषित करण्यात आले. त्याबद्दल सर्वांच्या वतीने व ग्रामपंचायत सप्तशृंगगडच्या वतीने श्री संदीप शशिकांत बेनके यांचे मनापासून आभार मानतो व भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
काल सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ यांची बिनविरोध डेप्युटी सरपंच म्हणून निवडणूक झाली, निवड झाली. पण त्यांनी आणि त्यांचे वरिष्ठ आदरणीय आपले नामदार आदरणीय अजितदादा साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय भुसे साहेब, आदरणीय आमदार नितीन भाऊ साहेब यांच्या आशीर्वादाने गावाचा विकास खूप घडलेला आहे आणि गाव हे विकसित झालेलं आहे. गावामध्ये घाटामध्ये रोडचं काम चालू आहे, घाटामध्ये वायरिंगचं काम चालू आहे, धक्क्याला वायरिंग केलेलं आहे आणि या गावाचा विकास वाढला आहे. आणि अजून संदीप भाऊ आणि वरिष्ठांनी तर आशीर्वाद दिला तर अजून या गावाचा विकास वाढेल, या ग्रामस्थांना खूप मोठा लाभ मिळेल आणि या गावाचा विकास वाढल्यानंतर या भक्तांसाठी व देवदर्शनासाठी अधिक ना अधिक भक्त येतील व दर्शनाचा त्यांना लाभ होईल, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
प्रकाश नारायण जोशी, सप्तशृंग ट्रस्टमध्ये कार्यालयीन अधीक्षक आहे. या सप्तशृंग गडावरती सामाजिक कार्यकर्ते तसेच चालता बोलत्या केंद्राचे अध्यक्ष माननीय संदीप बेनके यांची सप्तशृंग गडावरती उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल ट्रस्टचे अध्यक्ष, विश्वस्त मंडळ तसेच कर्मचारी व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी सर्वांकडून त्यांना शुभेच्छा.
Nashik Laksh News bureau report, Nashik.